कात्रीकरांनी जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांचे नाव केले अजरामर. नव्या वनराईला दिले जिल्हाधिकाऱ्यांचे नाव. ग्रामविकासासाठी वेगवेगळे उपक्रम राबवणाऱ्या कात्री, तालुका धडगाव येथील धडाडीचे सरपंच संदीप वळवी यांनी नेहमीच कामे राबवली. दरवर्षीप्रमाणे यंदाही त्यांनी वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला. त्यात यंदाच्या नवीन वनराईत कात्री गावात सात हजारपेक्षा अधिक वृक्षांची लागवड करण्यात आली. या नव्या वनराईला कात्रीकरांनी जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांचे नाव दिले. यातून कात्रीच्या जनतेने जिल्हाधिकारी डॉक्टर सेठी यांचे नाव अजरामर केले. माजी सभापती स्वर्गीय मोहन वळवी यांच्या स्मरणार्थ कात्री येथे रस्त्याच्या दुतर्फा व पाटीलवाडा येथे वृक्ष लागवडीचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, जिल्हा नियोजन अधिकारी शशांक काळे, कृषी विज्ञान केंद्राचे वरिष्ठ शास्त्रज्ञ राजेंद्र दहातोंडे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर कांतीलाल पावरा, बांधकाम विभागाचे अभियंता हर्षल पटले, सरपंच संदीप वळवी, तालुका कृषी अधिकारी शिंदे यांच्यासह अन्य अधिकारी उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीत कात्री पाटील पाड्यात वृक्ष लागवड करण्यात आली. जलसमृद्धीसाठी जलपूजन. कात्री ग्रामपंचायतीने कृषी विज्ञान केंद्र, सूर्यदर्शन शेतकरी प्रोड्युसर कंपनी यांच्या माध्यमातून नेहमीच जलसंधारणाची कामे राबवली. ग्रामपंचायत अंतर्गत गावपाड्यांवर वनराई बंधारे बांधून पाणी वाचवण्याचा प्रयत्न केला. असे असले तरी कात्रीची मुख्य नदी खाट नदी ही बारामाही वाहती राहावी यासाठी जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या हस्ते जलपूजन करण्यात आले. दरम्यान जिल्हाधिकारी डॉक्टर सेठी यांनी वनराई बंधाऱ्यावर तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार अभ्यास करण्याच्या सूचना केल्या. शिवाय शोष खड्ड्यांसह विविध मार्गाने पाणी अडवण्याचे आवाहन केले. आरोग्य व अंगणवाडी केंद्राला भेट. आरोग्य उपकेंद्र येथे जिल्हाधिकारी डॉक्टर सेठी यांनी भेट देत गरोदर स्तनदा मातांसह तेथील कामकाजाचा तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर कांतीलाल पावरा व आरोग्य अधिकारी डॉक्टर रतिलाल पावरा यांच्याकडून आढावा घेतला. याशिवाय अंगणवाडी केंद्राला भेट देत तेथील साहित्याची पाहणी केली. मनोज बिरारी यांच्यासह अनिल गुरव यांचा रिपोर्ट.